काच घेतली, काच.
तिचा उपयोग काय?
ती काच अशी समोर धरायची, त्यापुढे कुंकवाचा करंट ठेवायचा, त्यामध्ये मावशी हे बोट घालायचं.
अशी समोर धरायची, त्या पुढे कुंकवाचा करंडा ठेवायचा,
हे हे अगं ते वशाट आहे, वशाट.
त्याच्यात त्याच्यात हे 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 बोट अयो. कोण म्हणलं वशाट आहे?
अगं मी म्हणते मग
अगे ही वशाट नाही, अगे ह्या बोटाने तर महाराष्ट्राची लोकसंख्या वाढवली.
तुझी लोकसंख्या.
काय झालं ग?
अगं देवा धर्माचं हे बोट घे.
नाही का बरं? हे बोट घ्यायचं हा काय काय कसं काय?
हा, आणि मावशी कसं करायचं? असं असं लावायचं, असं असं पुसायचं, असं असं लावायचं, असं असं पुसायचं, असं असं लावायचं, असं असं पुसायचं.
सोपं आहे.
सोपं हाय.
समोर अशी आरशाची गाठ ठेवायची, त्याच्या पुढे कुंकवाचा करंडा ठेवायचा, त्याच्यात हे बोट घालायचं.
धरली, ठेवला. ए बोट चालू नको, एकच घे.
काय ग झालं? अगं मला बोटच राहत नाही. कोणतं हे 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 अगं आयो हा देवधर्माचं हे बोट, ते बोट असं कुंकवाच्या करंड्यात बुडवायचंय, असं असं लावायचं, असं असं पुसायचं, असं असं लावायचं, असं असं पुसायचं, असं असं लावायचं, असं.
गावल की तुला आता गावल. हा, कसं गावलं? बुडवलं. हे मावशी, अगं मी हित्त लावून हित्त पुसते तर कुठं बोट घालते का भुंडे?
अगं तुला येडीच, तुझ्या करंड्यातलं कुंकू संपल, पण माझ्या डबीतलं मेल नाही संपायचं.
का ग? हा, चळलं तुझं म्यान घातलं चुलीत.
हा नेसलीच काय?
नेसते ना मावशी, काटा लगा.
काय काय या वयात तुला काटा लागा काढला कोणी?
हा,
यो.
तुला काय करायचंय? माझ्या साडीचं नाव आहे.
आणि गळ्यात दागिना, गळ्यात दागिना काय ग?
घालते ना मावशी नवऱ्याच्या नावचं.
मोरलं.
अगं डोरलं माठ भरून निघाली बाजारला.
एकंदरीत सगळ्यांची तयारी झाली.
झाली.
मग चला, चडी सोड, चडी सोड. यो
अगं ती काय चड्डी आहे का भुंडे?
चडी नाही का? पदर होता ना पदर.
अगं मग असं पदर म्हणायचं.
या वया सगळे.
ए मावशी, अगं सगळ्यांना विचारलं, घेतलं काय नेसलं काय, तू पण काय तर घेऊन चल लवकर बाजारला.
हा अगं मी पण माल घेतला पाहिजे.
घेतला पाहिजे.
कोणी घेतलं दही, कोणी घेतलं ताक, कोणी घेतलं लोणी, मला काय माल शिल्लक राहिलाय का?
अगं तरी पण घे, जमणार नाही, घेतला पाहिजे.
मी आज तुझ्या पुरींवर भागावते. मी माल घेतला पाहिजे. मी घेते आज रताळ.
अगं ए मावशी, अगं कालच माझ्या या मुलींचा उपवास होता.
काय बर
अगं बाजारला बाजार धुंडला, गल्लीला गल्ली धुंडली, पण रत्ताळच काय मावशी, रत्ताळ्याची मळी सरकार सापडली नाही.
हा बर.
आणि तुला कुठनं भेटली का रत्ताळ?
अगं किती येडीच, हा सगळा रताळाचाच बाजार आहे बघ.
का ग? अगं भुंडे, अगं ही माणसं आहेत, माणसं
हो अगं नाही बाया, हे सगळा रताळाचा बाजार आहे, बाजार आहे का रताळाचा?
नाही.
बाबा काय म्हणतात, हाय रताळाचा बाजार आहे.
अगं एकाच्या बी तोंडात ना आवाज निघाला की हाय की नाही की काय.
हाय का
नाही, अजिबात नाही.
रताळाचा बाजार आहे काय? अगं तुला हेच कळत नाही.
अगं कसा आहे रताळाचा बाजार?
वरचा पाला पाचोळा असा बाजूला सारला की हे टिपिरे रताळ.
सांग. चढलं तुझं रताळ. आणि नेसते काय ग भुंडे?
एकदम साधी साडी ग.
हा, नाजूक परिस्थिती. आणि गळ्यात काय घालते?
गळ्यातलं काय सांगायचे बाया, रात्री दोन वाजता माझ्या नवऱ्याने घातलं आणि पाट पाट खाम दिशेने घातलं.
हा,
यो मणी मंगळसूत्र का हा
काय ग मग असं बोंबल की. ए मावशी, तो काळा कृष्ण येतो, अडवतो नडवतो, दया दुधाची नासाडी करतो.
बरोबर.
त्याचा डोळा चुकून आज आपल्याला मथुरीच्या बाजारला जायचंय.
कसं जायचं?